नर्मदे हर हर, अन्नपूर्णा प्रसन्न. आज काही वेगळा असा व्हिडिओ मी दाखवणार नाहीये. स्वयंपाक करता करता सहज जे सुचलं ते मी दाखवण्याचा प्रयत्न करते. आणि तुमच्या सगळ्यांचं माझ्या रुचिरा ह्या चॅनलवर स्वागत आहे. हे आहे गव्हाचं पीठ. याची आपण घावणं तयार करणार आहोत, म्हणून याच्यामध्ये मिरची, मीठ, कोथिंबीर असं घातलेलं आहे. हळद तुम्ही घालू शकता तुम्हाला हवी असेल तर. जिरं पण मी थोडंसं घालून देते यामध्ये. हे घावनाकरता तयार केलेलं पीठ आहे, त्यामुळे त्याचा जो थिकनेस आहे तो आपण लक्षात घ्यायचा आहे. इतकं पातळ असेल तर कोणत्याही पिठाची घावणं छान कुरकुरीत होतात असं लक्षात आलं. निर्लेप तव्यावर तर घावणं डोसे छान होतातच, पण हा वापरते तो मी बिडाचा तवा आहे. बिडाचा तवा हा तयार करून घ्यावा लागतो आपल्याला, एक 5-6 दिवस छान घासून साबणाने वगैरे, तर तसा मी तयार करून घेतलेला आहे आणि त्याच्यावर मी घावन घालते नेहमीच. निर्लेपमध्ये बरेच जण त्याचं कोटिंग आपल्या पोटात जाईल तर म्हणून तो वापरायचं टाळत असतात. आता हा जो तवा आहे बिडाचा तो एकदम निर्धोक असा आहे, त्याच्यामुळे आपण याच्यावर घावन घालणार आहोत. हेच आपण लक्षात घ्यायचं आहे की निर्लेपवर तर होईलच, पण कोणालाही सहज वापरता येईल असा हा तवा आहे, तो आपण तयार करून घेतलेला आहे आणि याच्यावर आता आपण घावन, डोसे यासारखे प्रकार कुरकुरीत करू शकतो. अगदी हे कणकेचं घावन असलं तरी सुद्धा. तवा आपण गरम करून घेतो आहोत. आपण पाहिल्यावर लक्षात येईल की बिडावर घावणं कोणतीही अतिशय सुंदर होतात, कुरकुरीत होतात. आपण तवा तापलाय का बघणार आहोत. आपण कणकेमध्ये कोणतंही इतर पीठ मिसळलेलं नाहीये, फक्त कणिक भिजवलेली आहे. थोडासा तवा आपल्याला ग्रीस करून घ्यायचा आहे. थोडंसं आपल्याला तेल पण घालायचं आहे. तवा थोडासा फिरवून घ्यायचा, म्हणजे सगळीकडनं त्याला रंग येईल. असं सहज ते सुटून येतं बाजूने. आता गॅस बारीक ठेवायचा, म्हणजे छान कुरकुरीत होतं. मंद गॅसवर होण्याकरता थोडा वेळ द्यावा लागतो, पण चांगलं होतं, एकदम छान तयार होतं. असं सगळीकडून ते छान सुटून आलेलं आहे आणि आता पलटवून घ्यायचं.
आपण पाहू शकतोय हे असं छान कुरकुरीत गव्हाचं घावन तयार आहे. तुम्हीही याप्रमाणे करून बघा. तेल सोडायचं यावर. गरजेप्रमाणे आपल्याला तवा असा फिरवून घ्यायचा आहे. गॅस बारीक, आता बारीकवर होऊन द्यायचं, नाहीतर नुसतं मोठा केला तर करपत राहील. तेल सोडायचं यावर. तर अशी ही आपली घावणं तयार आहेत. त्याच्याबरोबर तुम्ही आमटी देऊ शकता किंवा उसळ आहे माझ्याकडे ती आहे. ही आहे पूड चटणी. कशाही बरोबर किंवा नुसतीसुद्धा ही खूप छान लागतात. जरूर तुम्ही करून बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया पुन्हा अशाच व्हिडिओसह. धन्यवाद.